ये वरती या, वरती ये. हे खेळ धर, ये ये वर ये, ये की वर. ए सोने, हे बघ वर ये, बघ ये, ये वर ये, वर ये, ये. आलं बघ, आलं बघ, आलं. तिकडं कोण नाही, इकडं ये, तिकडं येऊ. हे घे खेळाय, घे. राजा बसलाय राजा. हे धर, हे धर, धर ग राधा माझी, धर. हे घे. आलं. कुठं कुठं जातोस एका जागेवर ना? हा खा, कारलं खा, खा. हे बघ इकडं आहे मी, ये मी घेतो, ये य य. तिथनं पडशील. माळ्यावर कोण जातंय वे आता? य ये, हात दे, हात दे, मी घेतो. य ये ग राधा माझी, ये इकडनं ये, ये मी घेतो, ये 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 ग बाई. हम्म ये. आता तिथनं काय खाली हे करतोस का? हे बघ, हात दे सोने, ए सोने, ये ये ग बाई. तसं कसं मी घेऊ तुला? आता कुठनं कुठं जातोस बघतो. आ ए सोनू ये. चानू, ए चानू, काय झालं ग? हे धर, हे धर, घे, हे घे, खेळ. अरे माळ्यावर काय करायला चढलेलास सोनू? माळ्यावर काय करायला गेलेलास? हा ए सोनी, रुसलीस होय तू? बोलणार नाहीस? तुला चावायशिवाय दुसरं काय दिसतच नाही. नाही नुसतं चावतंय, नुसतं मला चावतंय, नुसतं चावतंय, नुसतं मारायचे असते नकटीला. आता चावते चावते. राग आलाय, राग आलाय, राग आलाय, <laughs> आत्ता राग आलाय, राग आलाय, आलाय आलाय आलाय, नाकावर राग आलाय. कोण आलं?